हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार, आज चतुर्थी पण होती आणि माझं वैभव लक्ष्मीचं व्रत पण चालू आहे. तर आज दोन्ही उपवास एकत्र माझे झाले. म्हणजे कधी कधी असं होतं की मंगळवार येतो, कधी बुधवारी चतुर्थी ती, मग दोन दिवस उपवास घडतात, मग शुक्रवार, अशा आठवड्याचे तीन. पण आज जो काही आहे तो शुक्रवारी चतुर्थी आलेली आहे आणि दोन्ही उपवास घडलेले आहेत. तर आता म्हणा लाईट लावून आत्ता कधीची फरशी पुसते, तर ही संध्याकाळचीच मी ताईंनो फरशी पुसते, म्हणजे साडेपाच वाजता. कारण ज्या दिवशी शुक्रवार असतो आणि मला पूजा मांडायची असली ना तर मी सकाळी कधीतरी फरशी पुसते, किंवा सकाळी जरी पुसली असली तरी संध्याकाळी सगळी मी फरशी पुसून घेते. आणि आता बाथरूममध्ये केस विंचरते, कारण ना मी गॅलरी सगळी झाडले, तिन्ही खोल्या झाडलेत, पुसलेत, मागचं सगळं झाडलेलं आहे. मग काय होतं, केस विंचरले की काय नाही म्हटलं तरी ते पूजेला बसलं की ह्याच्यात त्याच्यात केस येतोच, दारात कुठंतरी केस दिसतो. आणि आपण अशा पूजा करतो, आपण व्रत करतो, तेव्हा अशी केस दारात असं म्हणजे लक्ष्मी येण्याच्या टायमाला तर ते बरं नाही वाटत. म्हणून मी काय केलं, बाथरूममध्ये सरळ केस विंचरले, म्हटलं पाणी ओतले की तिथं जातील. आणि आता मी स्वतः फ्रेश होते, फरशा वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. जसं की म्हटलं दर शुक्रवारी मी संध्याकाळची फरशी पुसून घेते आणि असं फ्रेश पण वाटतं घरात, आपण व्रत करतो, पूजा केल्यासारखी पण वाटते. आणि कधीही मी स्वयंपाक करायच्या आधी चांगली फ्रेश होते, म्हणजे नाही वाटलं मला कधी काय श मनात शंका असली तर मी सरळ गरम पाणी करून आंघोळसुद्धा करून घेते. जर कुठे बाहेर गेली असेल आणि बाहेरून जर घ येऊन माघारी पूजा वगैरे करणार असेल प्रवासात वगैरे, तर मी सरळ आंघोळ करते आणि मगच वैभवलक्ष्मीचं व्रत करते. तर माझं सगळं आवरून झालं, घरातलं सगळं फ्रेश झालं. पाच वाजताची जी काही भांडी होती ती सुद्धा सगळी आवरलेली होती. आणि आता दुधाचं पहिलं बाहेर काढलं आणि शाईसुद्धा काढून ठेवली. थोडंसं दूध इकडं बाजूला काढून ठेवते, कारण संध्याकाळी मग अभिषेकाला लागतं. आणि जे काही उरलेलं दूध होतं ते गरम करायला ठेवलं, कारण मग खीर करायची असती, कारण दर शुक्रवारी मी खीर करते. आणि सकाळी तिकडे छोले जे आहेत ना ते भिजत घातलेले होते, ते पण चांगले भिजवलेले भिजलेले आणि आता ते शिजायला ठेवते. तर नेहमी ह्या छोट्या कुकरमध्ये मी छोले शिजायला टाकते, कारण ना चांगले एकदम गरगरीत असे शिजतात. आणि कधीही आपण कोणतंही कडधान्य भिजवलेलं पाणी असतं ना तर त्याच्यात गॅस निर्माण झालेला असतो, ते पाणी कधीच वापरायचं नाही. नेहमी त्यातलं ते पाणी काढून फेकून द्यायचं आणि नवीन पाणी वापरायचं या पद्धतीने. तर कुकर लावला, दूध तापाय ठेवलं. आणि कधी सगळी गोष्टी खरं शुक्रवारच्या मी दुपारीच करून ठेवते. समई घासणं, ताम्हण, ताट, देवाचं जे काही वस्तू लागतात संध्याकाळी पूजेला त्या मी दुपारी घासते. सगळं घासलेलं पण मी आज, कारण चतुर्थी होती आज, पूजेला पण सकाळच्या वेळ झाला, सगळं घासून पुसून पण ठेवलं. फक्त ताम्हण आणि ताट हे तांब्या घासायचा राहिलेला, तर तोही आता पितांबरणी स्वच्छ बघा घासून घेतला. रोजच तो घासलेला असतो त्याच्यामुळे काही नाही, पण पूजा मांडताना आपण सगळं घासून पुसूनच घेतो, त्याच्यामुळे तोही लगेचच निघाला. आणि कुकरसुद्धा लावलेला दिसतोय. तर शुक्रवारी असला ना तर माझं असंच रुटीन असतं. मी जवळजवळ चार वाजताच किचनमध्ये येते, भाज्या वगैरे दुपारी सगळं निवडून ठेवते, पूजेची तयारी करते. कारण कसं होतं, स्वयंपाक पण असतो, आदिती अनुष्काचा क्लास पण असतो, त्या क्लासला बसतात, मला पूजेला बसायचं असतं, स्वयंपाक उरकायचा असतो आणि पूजेला बसायचं म्हटलं की दारं लावून बसू शकत नाही, त्याच्यामुळे काही गोष्टी मी उरकून झाकून पाकून ठेवून मग पूजेला बसते. तर आता इकडे बघा मेथीची भाजीसुद्धा निवडली, ती पाण्यात भिजत घातली, कुकर झाला तोपर्यंत. तर आज म्हटलं चतुर्थी पण आहे, तर मोदक तर काय नाही केले, पण खीर केलेलीच गोड. काही जरी केलं तरी बाप्पाला चालतं आणि देव काय वासाचा धनी, वासाचा पण धनी नसतो, आपणच वासाचे धनी, खाण्याचे धनी आपण स्वतःच असतो. तर आधी ना बटाटे मी सुरीनं कापायला घेतले, परत लक्षात आलं आपल्याकडे खिसणे, पण ती चिप्सची खिसणे एकदमच बारीक. बटाटे भजी करायला जेव्हा आपण बटाटे असे काप करतो ना, ज बऱ्यापैकी थोडंसं जाड असलं ना तर ते खाताना चांगलं लागतं. तर तीन ते चार जवळजवळ बटाटे ना मी असे का कापून पाण्यामध्ये ठेवले. तर आता त्याच्या भज्यासाठी जे पीठ आहे तर अशा पद्धतीने बघा मिळते. बेसन घेतलेलं आहे, त्यात मीठ, ओवा हातावरती चोळून टाकला, लाल मिर्च पावडर आणि हळद टाकायची. आणि बटाट्याचं किंवा बटाटे वडे करताना ना असं बॅटर घट्टसर, आता तुम्हाला मी इथं दाखवते बघा की घट्टसर नेहमी असं घट्ट, म्हणजे इतकंही घट्ट नाही की नंतर ते पाकच असं होईल, असं सरभरीत बघा या पद्धतीने पीठ मळायचं. आणि जेव्हा आपण भजी करायला घेऊ ना तेव्हा त्यात अगदी चिमूटभर सोडा टाकायचा, आत्ता टाकायचा नाही. तर या पद्धतीने तर ना बऱ्याच वेळा मी तुम्हाला छोलेची भाजी शेअर केलेली आहे आणि आता काही करत नाही. तर काही नाही, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं याची ग्रेव्ही केली आणि ती भाजायला ठेवलेली आहे. तोपर्यंत इकडे मेथीची भाजीसुद्धा झालेली आहे आणि ह्या दोन्ही भाज्या होत आहेत. तोपर्यंत म्हटलं चला कणिक मळून घेऊया. अजून डाळ भाताचा सुद्धा कुकर लावायचा होता. तर कितीही म्हणजे माझं ठरलेलं असतं की मला त्या वेळात स्वयंपाक उरकूनच घ्यायचा आहे, त्या वेळात मला पूजा मांडायचीच आहे आणि त्या वेळेत मला पूजा करून उठायचं आहे. कारण वैभवलक्ष्मीचं व्रत हे तिन्ही सांजचं, म्हणजे सहा साडेसहाला जरी मांडायला घेतलं ना तर ते सात सव्वा सातपर्यंत अगदी पोती वाचून म्हटलं तरी होते. कारण सगळ्यात सोपी जी मांडणी आहे ना कुठल्या व्रताची तर ती आहे वैभवलक्ष्मी व्रताची. तर ज्यांना करायचं आहे त्यांनी आवर्जून करा. वैभवलक्ष्मी व्रताचा खूप अनुभव चांगला आहे. वैभवलक्ष्मी म्हणजे नुसताच पैसा येणं किंवा ल असं नाही, पैसा तर सगळ्यांना लागतो, त्याचा काही प्रश्नच नाही. पण एक बघा तुम्ही, त्याने खूप घरात पॉझिटिव्हिटी येते, खूप मुला आपल्या मुलांचं म्हणजे अभ्यासात बऱ्याच गोष्टी, आता मी तुम्हाला सगळ्या क्लिअर सांगत नाही. जर इच्छा असेल, काही तुम्हाला बर्डन नसेल, कारण काही घरात आवडत नाही, काही घरात म्हणजे खूप प्रश्न पडतो, नॉनव्हेजचा प्रश्न पडतो, काही पण असतं. तर आता आमच्यात कसं, एकतर मी उपवास कोणता केला तर आमच्यात सगळीजण पाळतात, माझ्या आधी तेच पाळतात. मिस्टरांचा मला काही तसला त्रास नसतो की नॉनव्हेज खायचा आहे किंवा मुलांचा सुद्धा नसतो. आणि आम्ही इतकं स्ट्रिक्ट पाळतो की नाही खरंच, तेवढं एक तीन महिने लागतात तेवढं पूर्ण व्हायला, तर आम्ही स्ट्रिक्ट पाळतो. त्याच्यामुळे मला काय त्याचा प्रश्न नाही, कधी वर्षातनं धरले तरी मला त्याचं टेन्शन येत नाही की बाकीच्यांचं काय होईल, कारण माझ्याबरोबर माझ्या आधी त्यांना पाळायचं असतं. आणि शुक्रवार मिस्टरांचा सुद्धा वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवार असतो, त्याच्यामुळे काय प्रश्न येत नाही. तर आता इकडे ग्रेव्ही वगैरे भाजली आणि छोलेची जी काही भाजी होती ती पण झाली. मेथीची भाजी काढून घेतली आणि जे उरलेले छोले होते ना मी जास्त शिजवते, कारण नंतर पण होतात ते दुसऱ्या दिवशी म्हटलं तर उसळ वगैरे आवडते आम्हाला, म्हणून मी ते एक्स्ट्राचे जे होते शिजलेले छोले ते असे डब्यात फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि आता इकडे डाळ भाताचं कुकर लावते. चतुर्थी किंवा कोणताही उपवास असला तर नैवेद्याच्या ताटात डाळ भात नसेल तर ते ताट एकदम अपूर्ण कसं तरी दिसतं. म्हणजे थोडं का होईना मी ते वरण भात करतेच. भात तर आपण करतोच, मग थोडीशी डाळ लावायला काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. आणि वरण कितीही कोणती भाज्या करा किंवा कोणत्या अशा ग्रेव्हीच्या भाज्या करा, छोले पनीर, तरी आमच्यात वरण भात आवडीनं खाल्ला जातो. सगळेजण खातात आणि उपवास सोडताना तर लागतोच, असं काही नाही आहे, पण एखाद्याची सवय असते. म्हणून मग मी आता इकडे न साधा डाळ भाताचा कुकर लावते आणि फक्त आणि फक्त तुरीची डाळीचा आम्हाला साधं जे वरण असतं ना ते आवडतं. शेजारी छोलेची सुद्धा भाजी होते. इकडे भात पण लावून घेते, कणिक मळून झाली आणि बऱ्यापैकी किचनचा जो राहाडा आहे ना तो सुद्धा उरकून घेतला. साईड बाय साईड मी बरीच कामं करत होते आणि आता थोडीफार भांडी पडलेली तर अनुष्काला म्हणलं जी काही पहिली भांडी होती तेवढी मला मांडून दे, म्हणजे ही होते. आणि आज कसं झालं, चंद्रोदय आहे उशिरा, त्याच्यामुळे ना निवांत उपवास सोडायचा आहेत, म्हणून मी आज काय केलं, सगळी कामं उरकून घेतली आधी, सगळी कामं उरकून घेतली मग पूजा मांडली. त्याच्यामुळे आज जरा मला वैभवलक्ष्मी व्रत मांडायला वेळ झाला, म्हणजे जवळजवळ सात सव्वा सातला जे माझं वैभवलक्ष्मी व्रत वाचून बिचून होतं ना तिथं आज मी सात सव्वा सातला ती मांडायला घेतली. पण ठीक आहे झालं ते. तर नंतर तिन्ही सांज होती म्हणून कसं होतं, कधीही सिंकमध्ये भांडी ठेवू नये आपली खरकटी वगैरे. कायम मी तिन्ही सांजेच्या वेळेला ना जेवढी भांडी पडतात तेवढी सगळी कायम घासून घेते आणि मगच आवरते. तर आता बघा सगळं स्वयंपाकाचं बऱ्यापैकी उरकलं, फक्त राहिलेले आहेत मागं भजी आणि चपात्या करणं, बाकी सगळं झालेलं आहे. आणि मी स्वतः पुन्हा एकदा आता फ्रेश झाले, कपडे बदलले. हा ड्रेस तुम्हाला माहीत आहे, मी वैभवलक्ष्मी व्रतासाठीच हा सेपरेट ठेवलेला आहे, म्हणजे अजिबात असा रेग्युलर वापरलेला नाही. आता झाले माझे दोनच, आजचा एक झाला की पुढचे दोन शुक्रवार राहिलेले आहेत आणि तीस आजपासून तिसऱ्या म्हणजे आज आजपासून पंधराव्या दिवशी तर माझं उद्यापन आहे. तर बाहेर तुळशीला सुद्धा दिवा वगैरे लावला, तर अंधार झालेला म्हटलं ना सात सव्वा सात वाजलेले त्याच्यामुळे. आणि आता इकडं पूजेचं तर मी सगळं साहित्य ना तिथंच एका ठिकाणी ठेवते, असं काही वेगळं नाही. आणि आता आदिती अनुष्काला सुद्धा मी म्हणजे त्यांचा जो क्लास आहे त्या शांत बसलेत आणि मी शांततापूर्वक पूजा सगळी करून घेते. तर इथे व्यवस्थित दाखवता येत नाही, कारण मी एकदा कॅमेरा लावून टाकते आणि माझं लक्ष पूजेकडे असतं, त्याच्यामुळे तर मी अगदी रेअरली पूजेचं व्हिडिओ शेअर करते, जास्त करत बसत नाही. कारण एकतर लक्ष तिकडं इकडं असं नाही मला आवडत. जे करतोय ते एकच व्यवस्थित करायचं. व्हिडिओ करते तर व्हिडिओ व्यवस्थित दाखवायचा, एकतर पूजा करते तर पूजा व्यवस्थित. आणि सगळी तयारी मी पूजेची दुपारी करून ठेवलेली असते, त्यामुळे मला हे पूजा करायला वेळ पण नाही लागत आणि जास्त हे पण नाही, स्ट्रेस पण येत नाही कधी होईल कधी होईल. आणि तसं जर आपल्याला होत असेल की आता माझा उपास आहे आणि माझं कधी व्हायचं कधी व्हायचं, तर मात्र तुम्ही करूच नका, काही उपयोग नाही त्याचं, काहीच फळ मिळणार नाही. करायचं आहे मनापासून करणार करा की ते होणार आहे, करायचंच आहे. आता मला आज वेळ झाला तरी पण माझं काय नव्हतं, कारण पोरी बसलेल्या, एकतर चंद्रोदय लेट आहे, साडेनऊ वाजता काहीतरी होता, जेवायचं पण उशिरा होतं, मग माझं त्या वेळेत ते बसणार होतं.
दर शुक्रवारी मला वेळ म्हणजे होऊ नये म्हणून मी कसं लवकर स्वयंपाक आधी सगळा स्वयंपाक उरकून घेते आणि मग पूजा करते किंवा चपात्या नंतर लाटते. तर आता इकडे पहिल्यांदा कलश ठेवला. बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. साधी सोपी पूजा आहे, सगळ्यात भारी वैभव लक्ष्मीचे व्रत. तर मी सगळं देवाऱ्यात साहित्य ठेवते ना, त्याच्यामुळे फक्त ते उचलायचं, खाली घ्यायचं. आणि मी जेवढ्या काही वस्तू वापरते ना, म्हणजे आता ही लक्ष्मीची मूर्ती आपण गणपती बाप्पा म्हणून सुपारी मांडतो, एक सोन्याचं नाणं पूजलं जातं, तर इकडे मी अंगठी पुजते. ज्या दोन्ही गजलक्ष्मी आहेत म्हणजे ते हर हत्ती असतात ना, तर ते पण आहेत माझ्याकडे पितळेचे, त्या सगळ्यांना पंचामृतानं मी अभिषेक घालते. सकाळी देवपूजा करताना सुद्धा सगळे देव हे धुतलेले असतात, तरीसुद्धा संध्याकाळी आपलं व्रत आहे म्हणून या पद्धतीने बघा मी अभिषेक घालतेच दर शुक्रवारी आणि मग त्याची पूजा केल्यासारखी होते. तर अभिषेकाला आपण पंचामृत साधं सिंपल जे करतो ते जे काही श्रीयंत्र आहे त्यालासुद्धा अभिषेक घातला, ते सुद्धा पूजेला मांडावं. एक एक्स्ट्राचं पुस्तक आहे माझ्याकडं, तर त्याच्या वैभवलक्ष्मीचा फोटो आहे म्हणून ते सुद्धा ठेवते. आणि हे जे जुनं दिसतंय अगदी पुस्तक, त्यात खरी शीलाची कहाणी, ते पुस्तक मात्र मी वाचते आणि त्याच्यावरच आमच्या घरादाराने सगळ्यांनी त्या पुस्तकावर म्हणजे एवढं व्रत केलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला मी रांगोळी काढते, कारण रांगोळी फिसकटते म्हणून. आणि जसं की म्हटलं, जर कोणाला करायचं असेल तर मनापासून करा, फक्त शुक्रवारचा उपवास तेवढा करावा लागेल. आणि बाकी तुमच्याकडं मूर्ती नसू दे लक्ष्मीची किंवा श्रीयंत्र नसू दे, एक चांदीचा किंवा सोन्याचा जर दागिना असेल, साधा सिंपल तुम्ही एक पाण्याचा लोटा जरी स्टीलचा जरी तांब्या ठेवला आणि त्याच्यावरती जरी ती वाटी ठेवून एक सोन्याचं नाणं पुजलं आणि हळदी कुंकू वाहिलं ना, तरीसुद्धा ते वैभवलक्ष्मी व्रत मनापासून केलेलं होतं. तर आता माझं व्रत म्हणजे सगळंच झालं, आरती झाली, नैवेद्य खिरीचा दाखवला, पोती वाचून झाली, सगळं झालं. आणि परत एकदा ते कपडे पहिल्यांदा चेंज केले, कारण जसं की म्हटलं मी ते कपडे जे आहेत ते मी पूजेसाठी ठेवलेले आहेत, खराब नको व्हायला म्हणून परतच गा परत आणखीन गाऊन घातला. त्याच्यानंतर मी चपात्या लाटल्या, पूजा झाल्यानंतर सगळ्या चपात्या लाटून ठेवलेल्या, त्या आता गार झाल्या म्हणून डब्यात ठेवून दिल्या. आणि आता बटाटे भजी करते. तर मस्त असे बटाट्याची भजीची सोपी रेसिपी आहे, म्हणजे सगळ्यांनाच येतात, पण पीठ मळताना थोडासा प्रॉब्लेम झाला की मग जास्त त्याचं म्हणजे असं सगळीकडं पडतं. तर आता बघितलं अगदी चिमटीभर, म्हणजे मी म्हटलं ना चिमूटभर एवढाच सोडा टाकायचा आहे. जास्त जर तुम्ही सोडा टाकला तर सगळं फसकतात आणि तेल खूप पितात बटाट्याची भजी. अशा पद्धतीने पीठ तुम्ही मळलं म्हणजे भिजवलं बेसन आणि थोडंसं चिमूटभर सोडा टाकला की ते परफेक्ट जागेवरती फुगतात आणि जास्त राडा होत नाही. आणि कधीही बटाटा जो पाण्यात ठेवलेला असतो ना तो आधी एखाद्या प्लेटमध्ये असा निथळून घ्यायचा, काढून घ्यायचा, म्हणजे ना ते पीठ जे आहे ना ते बटाट्याचे आहे ना पातळ होत नाही त्या पाण्याने. आपण काय करतो, बटाट्याचा हा तसंच पाण्यातनं बटाटे घेतो डायरेक्ट तेला म्हणजे तळायला घेतो, त्यानं ते पीठ पातळ होत जातं बेसन आणि मग ते जे कवर आहे ना वरचं तसं ते मग भजी होत नाही. तर आता तर माझे भजी बघू शकताय, म्हणजे जे काही बटाट्यावरचं जे आवरण आहे ना ते व्यवस्थित त्याला कोटिंग म्हणायचं त्याला, ते बरोबर झालेलं आहे आणि तेवढ्यातल्या तेवढ्यात फुगलेले सुद्धा आहेत आणि टेस्टीसुद्धा भजी झालेली. वाटत असेल तर चटणी आणखीन टाका, मी काय जास्त तिखट करत नाही. तर आता जवळजवळ साडेआठचं टायमिंग झालेलं होतं आणि सगळे भजी, सगळे नाही थोडेच केले, कारण संध्याकाळी मिस्टर येतात तेव्हा थोडेफार बाजूला ठेवते, मग ते जेवायला बसले की त्यांना मग करून देते. आणि आज आम्ही दोघं संगटच जेवू, कारण ते येतात साडेनऊ दहाला आणि चंद्रोदयसुद्धा तेव्हाच आहे. मग माझी संध्याकाळची परत आता ही सगळी पूजा वैभवलक्ष्मीची झाली, पण संध्याकाळी परत गणपतीची आरती, तुळशी सॉरी हां तुळशीची पूजा, चंद्राची पूजा सगळं करावं लागतं चंद्रोदय झाल्यावर, ते सगळं मी करते आणि मगच उपवास सोडते. तर आता पहिल्यांदा कसं आदिती अनुष्काला भूक लागते, शाळेतनं आल्यावर सुद्धा काहीतरी खाल्लेलं असतं, मग लवकर नैवेद्य दाखवून घेतला. तर वैभवलक्ष्मीच्या म्हणजे व्रतापुढे सुद्धा नैवेद्य वगैरे दाखवला. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय.